नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर दसवड फाट्याजवळ अज्ञात वाहनानं दिलेल्या जोरदार धडकेत धडगाव येथील दुचाकीवरील दोघाही तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर वाहन चालक घटनास्थळावरून पसार झालाय. या प्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर वृत्त असे की रात्रीच्या वेळेत तळोदा तालुक्यातील दसवड फाट्याजवळ बजाज कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस ए एन त्र्याऐंशी शून्य दोन वरून तळोदाकडे येत असताना समोरून आलेल्या अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील चालक व मागे बसलेल्या मित्रास डोके, तोंड, कंबर, पोट व पायाला गंभीर दुखापत झाल्या. उपचारापूर्वीच दोघांचा मृत्यू झाला असून या प्रकरणी तळोदा पोलीस ठाण्यात वनसिंग कर्मा वसावे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात वाहन चालकाविरुद्ध प्राणांतिक अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघातात अतुल कर्मा वसावे वय सव्वीस वर्ष राहणार मोकस आणि मिथुन उदयसिंग पाडवी वय अठ्ठावीस वर्ष राहणार जमाना या दोघांचा मृत्यू झाला आहे. तळोदा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अखिल कपाटा करीत आहे.